नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फक्त माझ्या बळीराजांसाठी आहे. माझ्या जगाचा पोशिंदा बळीराजा याचं आज पावसामुळं खूप नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्या शेतीचं असो, त्याच्या घरादाराचं असो, जनावरांचं असो, पावसामुळं खूप नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याच्या मदतीला येणारी जनावरं पण वाहून गेलीत. अशा परिस्थितीत माझ्या बळीराजासाठी जी मदत सरकारनं जाहीर केली आहे ती खरंच योग्य आहे का? मला तर वाटतं ही मदत तुटपुंजी आहे, ज्याच्यावर त्याचं काहीच भागणार नाही आहे, त्या नुकसानाची काहीच भरपाई होणार नाही. पण खरं हे योग्य आहे का? काही महिन्यांपूर्वी जेव्हा विमान दुर्घटना झाली होती, त्या विमान दुर्घटनेमध्ये ज्यांना काही हानी झाली आहे त्यांना भरपूर अशी मदत झाली आहे. पण आज माझ्या जगाच्या पोशिंद्याला जी मदत होती ती खरंच योग्य आहे का? मी माझ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या बळीराजासोबत बोलल्यानंतर हा व्हिडिओ काढत आहे. जी मदत भेटत आहे ती खरंच खूप तुटपुंजी आहे. याच्यात माझ्या बळीराजाचं खरंच भागेल का? मित्रांनो, बळीराजा सगळ्या जगाचा पोशिंदा असताना सुद्धा त्याच्या जीवाची कोणाला काळजी आहे का? कृपया माझ्या बळीराजाची काळजी घ्या.